स्मशानजोग्यांचे कार्य करणाऱ्या स्मशानजोग्यांना दैनिक वेतनावर नियुक्ती करत नसल्याने स्मशानजोग्यांच्या वतीने महानगरपालिकेसमोर मंगळवारपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
मागील पंचवीस वर्षांपासून काही smashanjogi स्मशानभूमी आणि कब्रस्तानची निशुल्क समाजसेवा करत आहेत. महानगरपालिकेत या संदर्भात ठराव मंजूर करून स्मशानभूमीमध्ये स्मशानजोगींचे कार्य करणाऱ्या पंधरा स्मशानजोगींना शासनाच्या मंजुरीस अधीन राहून दैनिक वेतनावर नियुक्ती देण्यास आणि कब्रस्तानमध्ये चौकीदारास दैनिक वेतनावर नियुक्ती देण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. तरीही पंधरा smashanjogi विविध स्मशानभूमींमध्ये विनावेतन काम करत आहेत. या smashanjogi यांनी महानगरपालिका सेवेत घेण्यासाठी वारंवार विनंती अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांना नियुक्ती देण्यात आलेली नसल्याने सोमवारपासून smashanjogi शेख फत्तू शेख अमीन, सय्यद अहमद सय्यद हुसैन, शेख नईम, शेख उस्मान, सय्यद ताहेर इसाक यांच्यासह कब्रस्तानचे चौकीदार महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसलेले आहेत.
Twenty-nine seconds.